या गदनचं वृत्त आहे हिरण्य केशी हिरण्य केशी गेलो जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही आणि निघून आलो जरी इथे मी हवा तिथे पोचलोच नाही जिथे जिथे था मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही निघून आलो जरी इथे मी हवा तिथे पोचलोच नाही घरे सारखीच होती।, होती मिटून डोळ्यांपरी कवाडे घरे तुम्हा सारखीच होती मिटून डोळ्यांपरी कवाडे आणि मुक्या कड्याना बघून माझ्या मनातले

खुशाल चिंधी म्हणून जो तो मला पुढे ठोकरून गेला खुशाल चिंधी म्हणून जो तो मला पुढे ठोकरून गेला असून मी फुल जायबंदी तसा पुन्हा वाटलोच नाही खुशाल चिंधी म्हणून जो तो मला पुढे ठोकरून गेला असून मी फुल जायबंदी तसा कुणा वाटलोच नाही तिचा पुढचा शेअर तुम्हीच मांडून ठेवलेला जगात बाजार चेहऱ्यांचा तुम्हीच मांडून ठेवलेला जगात बाजार चेहऱ्यांचा खरे हसू येथे म्हणून मी हसलोच था नाही खरे हसू म्हणून मी हसलोच नाही जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही मी निघून आलो जरी इथे मी हवा तिथे पोचलोच नाही शेवटचा उरी उमाळ्या शिवाय दिंड्या किती गेल्या उरी उमाळ्या शिवाय दिंड्या किती दारावरून गेल्या मी फक्त पाहिल्या मध्ये कधी नाचलोच नाही दुरून मी फक्त पाहिल्या आणि मध्ये कधी नाचलोच नाही जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही आलो जरी इथे मी हवा तिथे पोहचलोच नाही हवा तिथे पोहचलोच नाही